आरोग्य ही केवळ उपचाराची गोष्ट नाही, ती आहे सेवा, समर्पण आणि विश्वासाचं प्रतीक. सोलापूर ग्रामीण भागात आधुनिक वैद्यकीय सेवेचं नवं केंद्र बनलेलं Ashwini rural medical college hospital आणि रिसर्च सेंटर कुंभारी. माननीय श्री बिपिनभाई पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित मोफत आरोग्य तपासणी व उपचार शिबिर सर्व नागरिकांसाठी एक अनोखी संधी. इथे आहेत चोवीस तास कार्यरत कॅज्युअल्टी विभाग, आधुनिक तंत्रज्ञानयुक्त ऑपरेशन थिएटर, जीवन वाचवणारी I C U आणि I C C U units, अचूक निदानासाठी M R I, C T scan, X ray आणि सोनोग्राफी सुविधा, तपासणीसाठी पॅथॉलॉजी आणि बायोकेमिस्ट्री लॅब्स, महिलांसाठी स्त्रीरोग विभाग, बालकांसाठी बालरोग आणि नवजात शिशु विभाग, तसेच हृदयरोग, अस्थिरोग, neurology, nephrology, general medicine, dental आणि ई एन टी विभाग, त्यासोबत सशक्त जनरल वॉर्ड विभाग. शिबिराचे ठिकाण अश्विनी हॉस्पिटल कुंभारी. शिबिराचे दिनांक चार ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत. या शिबिरामध्ये I C U व्यतिरिक्त सर्व ॲडमिट होणाऱ्या रुग्णांना सर्व तपासणी व उपचार मोफत होईल. AshwiniHospital Kumbhari, Solapur.